CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
बिलोली तालुक्यातील पाणंद रस्तेचे उडाला फज्जा. बिलोली तालुक्यातील मातोश्री पाणंद रस्त्याचे काम बरेच गावात चालू असून हे काम काही पुढे सरकत असताना दिसून येत नाही. कारण की बिलोली पंचायत समितीचे मातोश्री पांदन रस्त्याचे संबंधित अधिकारी व रोजगार सेवकांचा मनमानी कारभार सुरू असल्याने संबंधित गुत्तेदारांचं काम करण्यासाठी मन रमेना व तसेच काही गावातील पांदन रस्त्याच्या चौकशीचे पत्र काढूनही 3 महिने झाले तरी संबंधित चौकशी अधिकारी काही चौकशी करताना दिसून येत नाहीत. या सगळ्या पांदन रस्त्यावर गटविकास अधिकारी बिलोली श्रीनिवास पदमवार साहेब मूग गिळून गप्प का, हा प्रश्न बिलोली तालुक्यातील जनतेसमोर पडला. सिटी इंडिया न्यूजसाठी नांदेड जिल्हा प्रतिनिधी जयप्रकाश गोंडशेटवाड.